नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झाला की अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू केले जातात. आज आपण त्यातलाच एक लाडूचा प्रकार पाहणार आहोत. या लाडूसाठी मी कोणत्याही प्रकारची साखर किंवा गूळ वापरलेला नाहीये. अगदी नैसर्गिकरित्या गोड लागणारे पण तितकेच पौष्टिक आणि हेल्दी आणि चवीला अगदी मस्त लागणारे पौष्टिक लाडू आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, कलिंगडाच्या बिया आणि पिस्ता घेतलेला आहे. यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यासाठी मी इथं अर्धा किलो खजूर घेतलेले आहे. खजूरमधल्या बिया व्यवस्थित सर्व काढून घ्यायच्या. शक्यतो ही जी खजूर आपण घेतो ती मौसूद असणारी घ्यायची, म्हणजे पटकन याचा गोळा बनतो आणि लाडू वळताना छान हे वळले जातात. आता इथं थोडंसं डेसिकेटेड कोकोनटही घेतलेलं आहे. आता प्रथम आपल्याला एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप टाकून घ्यायचं आणि या तुपावरती आपल्याला बदाम, काजू आणि पिस्ता छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हे बदाम काजू जेव्हा लाडूमध्ये आपण टाकतो तेव्हा लाडू खाताना ते छान असे खमंग लागतात आणि क्रंची लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने छान हे क्रिस्पी होईपर्यंत आपण बदाम काजू भाजून झाले की मग त्याच पॅनमध्ये आपण ज्या बिया घेतलेल्या आहेत त्याही छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याचीही लाडूमध्ये टाकल्यावरती टेस्ट अगदी छान लागते. बिया असं खायला आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीने सर्व बिया आपण या लाडूमध्ये टाकू शकतो. अशाही अखंड टाकू शकतो. मी इथं थोड्याशा क्रश करून टाकणार आहे. आता बिया भाजून झाल्या की त्याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून खसखसही छान अशी भाजून घेतली आणि थोडीशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, म्हणजे थोडीशी क्रश करून घेतली. आता हे जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते पूर्णतः थंड झाले की मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरचं बटन आहे ते चालू बंद चालू बंद करून आपल्याला असं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. थोडासा भुगा होतो, मात्र खूप जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे, तर असं जाडसर पद्धतीने आपल्याला हे ड्रायफ्रूट छान असे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. आता तुमच्याकडे जर असं व्हेजिटेबल कटर असेल तर यामध्ये अगदी मस्त हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते छान एकसारखे असे बारीक होतात. तुम्ही पाहू शकता याचे जे तुकडे आहेत ते अगदी छान असे एकसारखे होतात, म्हणजे अजिबात इथं भुगा होत नाही. छान असे हे ड्रायफ्रूट्स मस्त असे कट झालेले आहेत. तुमच्याकडे जर असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता किंवा ह्या दोन्ही पद्धतीने तुम्हाला करायचं नसेल तर साधं चाकूच्या साहाय्यानेही तुम्ही याचे बारीक असे तुकडे करू शकता. आता सगळे ड्रायफ्रूट छान असे बारीक झाले की यामध्ये ज्या बिया आहेत त्याही मी थोड्याशा अशा क्रश करून घेतल्या. त्यानंतर थोडीशी जी खसखस आपण घेतली होती ती क्रश करून घेतलेली आहे तीही यामध्ये टाकली आणि व्यवस्थित हे सर्व ड्रायफ्रूट छान असे एकजीव करून घ्यायचे.
आता त्याच पॅनमध्ये पुन्हा आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप टाकायचं आणि आपण जी खजूर घेतलेली आहे ती यामध्ये टाकून एक 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवरती आपल्याला खजूर छान अशी परतत राहायचं आहे. खजूर जशी जशी गरम होईल तशी तशी ती मऊ होते आणि याचा छान असा एकजीव गोळा तयार होतो. अगदी छान हाय फ्लेमवरती 2-3 मिनटं परतत राहायचं. तुम्ही पाहू शकता खजूर मस्त अशी मऊसूद झालेली आहे. अगदी 2-3 मिनटं हाय फ्लेमवरती मी परतली होती, त्यामुळे ही छान असं एक संत किंवा एक गोळा झालेला आहे. आता ही जी खजूर आहे ती आपण ड्रायफ्रूटच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची. आता खजूर थोडीशी कोमटसर होईपर्यंत तशी ठेवायची. त्यामध्ये आवडीनुसार वेलची पूड टाकायची आणि 2 थेंब आपल्याला व्हॅनिला इसेन्सचे टाकायचे आहे. या व्हॅनिला इसेन्समुळे या लाडूला एक प्रकारे वेगळा असा फ्लेवर येतो आणि लाडू अजूनच छान असे चवीला लागतात. त्यामुळे हे नक्की करून बघा. अगदी 2 थेंब आपण व्हॅनिला इसेन्स टाकले पण लाडूची टेस्ट अगदी बदलते. त्यामुळे अशा पद्धतीने 2 थेंब व्हॅनिला इसेन्स टाका, तुमचे लाडू अजूनच छान होतील. आता खजूर थोडीशी कोमटसर झाली की मग आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते व्यवस्थित या खजूरच्या मिश्रणामध्ये मिक्स करत राहायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं, याचा अगदी गोळा होईपर्यंत आपण हे छान असं मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता खजूर अगदी छान व्यवस्थित हे ड्रायफ्रूट्स आणि खजूर एकजीव झालेले आहेत, याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जसे हवे आहेत तेवढ्या साईजचे तुम्ही लाडू वळू शकता. इथं हातावर थोडंसं साजूक तूप लावलेलं आहे आणि इथं लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्हाला लाडू नको असतील तर याचा रोलही बनवू शकता आणि कट करून असे आपण खाऊ शकतो. छान असे लाडू वळून आपण जे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे त्यामध्ये घोळून ठेवायचे, म्हणजे दिसायलाही छान दिसतात. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर अशा पद्धतीचेच लाडू तुम्ही करून ठेवू शकता. अगदी मस्त, हेल्दी आणि तितके टेस्टी होणारे हे लाडू तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.